भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. आजच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री आकाश फुंडकरजी, सन्माननीय खासदार अनुप धोत्रेजी, सन्माननीय आपले लोकप्रिय आमदार प्रकाश भाऊ भारसाकळेजी, रणधीर भाऊ सावरकरजी, वसंत खंडेलवालजी, आमदार संजय कुटेजी, बळीराम शिरस्करजी, अनिलदादा गावंडेजी, संतोष शिवरकरजी, विजय अग्रवालजी, अमित कावरेजी, या ठिकाणी आपल्या हिवरखेडच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुलभाताई दुतोंडे, अकोटच्या सौ मायाताई धुळे, तेल्हाऱ्याच्या वैशालीताई पालिवाल, या ठिकाणी मंचावर उपस्थित मंगेश दुतोंडे, माधव मानकर, गोपाळ मोहोड, गिरीश जोशी, गणेश रोठे, डॉक्टर संजय शर्मा, श्री हरीश हावरी, त्याचप्रमाणे श्री रमेश दुतोंडे, किरण शेनानी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि तेवढ्याच लाडक्या भावांनो, आजचा दिवस हा एका वेगळ्या अर्थानं अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. याचं कारण आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर झालं पाहिजे याचं एक मोठं आंदोलन झालं आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या नेतृत्वात अयोध्येला मंदिराचा निर्माण झालं आणि त्या ठिकाणी श्री रामललांच्या विग्रहाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. पण त्यावेळी जरी ती प्रतिष्ठापना झाली होती तरी देखील कळसाचं काम बाकी होतं. आपल्याकडे मंदिर पूर्ण झालं कधी समजतात? ज्यावेळी कळसाचं काम पूर्ण होतं. आणि कळसाचं काम पूर्ण झालं हे कधी समजतात? ज्यावेळी त्या ठिकाणी भगवी धर्मध्वजा फडकते. आणि आजच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी अयोध्येमध्ये राम मंदिरावर त्या ठिकाणी धर्मध्वजा ही फडकावली आहे. अयोध्येच्या मंदिरावर तर भगवा फडकला, आता हिवरखेडच्या नगरपालिकेवरही भगवा फडकवायचा आहे.
हिवरखेड, अकोट आणि तेल्हारा तिन्ही नगरपालिकांवर आपल्याला 2 तारखेला भगवाच फडकवायचा आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या या हिवरखेडमध्ये आल्यानंतर मला अतिशय आनंद होतोय. आणि प्रकाश भाऊंनी सांगितलं, हिवरखेडला येणारे तुम्ही पहिलेच मुख्यमंत्री आहात, त्यामुळे मी आपल्या सर्वांना या ठिकाणी रामराम करतो. आज खरं तर मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी तीनही उमेदवार आपण जे दिले आहेत ते अतिशय चांगले उमेदवार आहेत. आपल्या सुलभाताई दुतोंडे ज्यांनी मागच्या काळामध्ये या ठिकाणी पक्षासोबत प्रामाणिकता काय असते, पक्षनिष्ठा काय असते हे निश्चितपणे आपल्याला दाखवलं. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षामध्ये प्रत्येक जो कार्यकर्ता आहे हा स्वतःकरता काम करत असतो, तो पक्षाकरता काम करत असतो. आज आपले नगराध्यक्ष असतील किंवा आपले सगळे उमेदवार असतील, या सगळ्या उमेदवारांना आपण उमेदवारी दिली आहे, कारण आपल्याला पारदर्शी प्रामाणिकतेनं आपल्या नगरपालिकेचा कारभार हा या ठिकाणी चालवायचा आहे. आणि मी निश्चितपणे या निमित्ताने प्रकाश भाऊंचं अभिनंदन करू इच्छितो. खरं तर सातत्याने हिवरखेडची जी काही ग्रामपंचायत आहे तिला नगर परिषदेमध्ये परिवर्तित करा अशा प्रकारची मागणी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये 2021 साली तिला नगरपंचायतीत परिवर्तित करण्याचा निर्णय झाला, पण हिवरखेड वासियांना तो मंजूर नव्हता. त्यामुळे प्रकाश भाऊंनी सांगितलं आम्हाला चालणार नाही. ते माझ्याकडे आले, माझ्यासमोर कागद ठेवला, म्हणाले आत्ताच्या आत्ता स्थगिती द्या, आम्हाला नगरपंचायत नको, आम्हाला थेट नगर परिषद या ठिकाणी हवी. तात्काळ आपण स्थगिती दिली. आणि ही एकमेव घटना अशी आहे गेल्या 5-10 वर्षातली की ग्रामपंचायतीतनं थेट नगर परिषद आपण तुमची तयार करून टाकली आणि आता या ठिकाणी त्याची निवडणूक लागलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आता पहिल्या निवडणुकीत भाजपचाच झेंडा हा नगर परिषदेवर लागला पाहिजे, ही आता तुमची जबाबदारी आहे. तुमचं म्हणणं मी ऐकलेलं आहे, आता माझं म्हणणं ऐकण्याची जबाबदारी ही तुमची आहे. खरं म्हणजे हिवरखेड असो, तेल्हारा असो की अकोट असो, तेल्हारा तर आपलं भारतीय जनता पक्षाचं खूप जुनं काम आहे, तेल्हारा असेल किंवा अकोट असेल, हे मध्यवर्ती ठिकाण आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही जी सभा आहे ही तिन्ही नगरपालिकांची मिळून एकत्रित सभा आपण घेतलेली आहे. आणि मला विश्वास आहे की या सभेतनं तिन्ही नगरपालिकांमध्ये आता पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आपला झेंडा लागेल. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये मी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, मी कोणाला नावं ठेवण्याकरता आलो नाही, मी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आमच्याकडे शहर विकासाची योजना आहे, नियोजन आहे, ब्ल्यूप्रिंट आहे. जर या शहरांमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद ही आमच्याकडे आहे. आणि म्हणून एक सकारात्मक मत मागण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आज आपण बघा, वर्षानुवर्ष या देशामध्ये शहरीकरणाला अभिशाप समजलं जायचं. भारतामध्ये गावांवर आपण अधिक लक्ष दिलं ते आवश्यकही होतं, ते आजही आवश्यक आहे. पण गावांवर लक्ष देत असताना आपण कधी हे विचारातच घेतलं नाही की अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता गावातले लोक शहरांमध्ये येत आहेत. आणि मग शहरांमध्ये आपण नियोजन केलं नाही, शहरं वाढली पण झोपडपट्टी तयार झाली, पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या, शहरं बकाल झाली, घनकचरा असेल, सांडपाणी असेल, गटारी असेल, या सगळ्या गोष्टी शहरांमध्ये त्या ठिकाणी त्याच्या अभावामुळे शहरातलं जे जीवन आहे ते बकाल जीवन झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. पहिल्यांदा या देशाच्या इतिहासामध्ये मोदीजींसारखे प्रधानमंत्री आपल्याला मिळाले. मोदीजींनी सांगितलं, गाव जसं महत्वाचं आहे शहर देखील महत्वाचं आहे. देशाच्या जीडीपीच्या 65% जीडीपी आणि नोकऱ्या हे शहरं तयार करतात आणि म्हणून आपली शहरं चांगली झाली पाहिजे. तिथे राहणारा गरीब, तिथे राहणारा मध्यमवर्गीय यांना चांगल्या पद्धतीचं जीवनमान मिळालं पाहिजे. शिक्षण, आरोग्य, रोजगाराच्या संधी त्या ठिकाणी तयार झाल्या पाहिजेत. आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी देशाच्या पातळीवर देशातल्या प्रत्येक शहराकरता वेगवेगळ्या योजना चालू केल्या आणि अमृत सारखी एक योजना आपल्याला दिली.
ज्या अटल अमृत योजनेतनं देशातल्या शहरांकरता लाखो कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि सांगितलं प्रत्येक शहरामध्ये मुबलक पिण्याचं पाणी असलं पाहिजे, प्रत्येक शहरात या घाणेरड्या नाल्या नाही तर त्या ठिकाणी भुयारी गटाराची योजना झाली पाहिजे, भुयारी गटारातलं जे सांडपाणी आहे ते नदी नाल्यांमध्ये न जाता त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, प्रत्येक शहरामधला घनकचरा हा त्या ठिकाणी एकत्रित करून त्याच्यातनं कोळशाचे पॅलेट्स किंवा त्याच्यातनं खात तयार झालं पाहिजे आणि प्रत्येक शहरामध्ये जो गरीब आहे त्याला जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा मिळाला पाहिजे आणि त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 2.5 लाख रुपयाचं घर मिळालं पाहिजे. मोदीजींनी सांगितलं की प्रत्येक शहरामध्ये आयुष्यमान आरोग्य योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दवाखाना तयार झाला पाहिजे आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी मोफत उपचार मिळाला पाहिजे. आमच्या शहरातल्या शाळा या डिजिटल शाळा झाल्या पाहिजेत, आमच्या अंगणवाड्या या डिजिटल अंगणवाड्या झाल्या पाहिजेत. एक प्रकारे लोकांचं जीवनमान हे बदललं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील आपण मिशन हातामध्ये घेतलं. महाराष्ट्र असा राज्य आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये 6.5 कोटी लोक हे 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोक 400 शहरांमध्ये राहतात. या 400 शहरांचं जर आपण त्या ठिकाणी रूप बदललं, त्यांचं चित्र बदललं, त्या ठिकाणी आपण लोकांना सुखसोयी दिल्या तर अर्ध महाराष्ट्र हा त्या सुखसोयींमुळे सुखासीन होऊ शकतो, त्यांच्या जीवनात परिवर्तन येऊ शकतं. आणि म्हणून आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकांकडे केवळ या ठिकाणी भाजपचा झेंडा लागला पाहिजे या दृष्टीने बघत नाही, तर हा जो एक ब्ल्यू प्लॅन आम्ही ब्ल्यू प्रिंट या ठिकाणी तयार केली आहे की ज्या माध्यमातनं हे सगळं शहरी जीवनमान आपल्याला बदलायचं आहे, लोकांना त्या ठिकाणी ईज ऑफ लिव्हिंग आपल्याला द्यायचं आहे, त्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये आपण उतरलेलो आहोत. आणि म्हणून आज आपण बघा, आपल्या राज्यामध्ये आपण जे जे सांगितलं ते ते त्या ठिकाणी केलं. आज मला सांगताना आनंद वाटतो, परवाच आपण निवडून यायला 1 वर्ष पूर्ण झालं. सरकार तर 5 तारखेला बनवलं पुढच्या महिन्याच्या, पण 23 नोव्हेंबरला एक दणदणीत विजय आपल्याला मिळाला. आणि या दणदणीत विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायचे निवडणुकीच्या आधी यांनी जे जे घोषित केलं होतं, सुरू केलं होतं, आता हे सगळं बंद करून टाकतील, यांना 2/3 या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे. काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार. 1 वर्ष झालं ही योजना आम्ही सुरूच ठेवली, ती बंद केली नाही. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही, बहिणींची योजना सुरूच राहील.
आपल्या शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय देखील आपला सुरूच आहे, तो निर्णय आपण बंद केला नाही. आणि त्यासोबत सोलरच्या माध्यमातून 24 तास वीज देण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये आमच्या प्रकाश भाऊचा मतदारसंघ खूप पुढे आहे, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्याचं काम चाललेलं आहे, 500 कोटी रुपयाचं काम चाललेलं आहे. आणि येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्याला 24 तास त्या ठिकाणी मोफत वीज ही निश्चितपणे मिळणार आहे. आज खरं म्हणजे वाण धरणाच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात या भागामध्ये सिंचनाकरता निधी दिला, अनेक धरणांची कामं पूर्ण केली, अनेक धरणांची कामं चाललेली आहेत. पण सातत्याने हिवरखेड, तेल्हारा आणि अकोटच्या हक्काच्या पाण्याचा मुद्दा प्रकाश भाऊ मांडत असतात. प्रकाश भाऊ काळजी करू नका, तुमच्या हक्काचं पाणी दुसऱ्याला घेऊ देणार नाही, हे तुम्हाला या निमित्ताने निश्चितपणे सांगतो. आज आपण एकीकडे पोपटखेड टप्पा 2 ची क्षमता वाढवण्याकरता 113 कोटी रुपये दिले, शेतापूर लघु पाटबंधारेला 72 कोटी रुपये दिले, पूर्णा बॅरेजला 66 कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले आणि ज्या गावांचं पुनर्वसन झालं त्यांच्याकरता देखील मोठ्या प्रमाणात आपण निधी उपलब्ध करून दिला. रंभापूर ते हिवरखेड ते वरखेड हा हॅममध्ये 260 कोटी रुपयाचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला आपण त्या ठिकाणी मान्यता दिली. या रस्त्यामुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पर्यटनाला आणि व्याघ्र पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे आणि शेतीपूरक उद्योगाला देखील खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. आमचे नेते संजय भाऊ धोत्रे यांनी प्रचंड परिश्रम करून अकोट खांडवा रेल्वे लाईन मंजूर करून घेतली, ही पण आपल्या हिवरखेडमधनं त्या ठिकाणी जाते. पुढच्या काळामध्ये या रेल्वे लाईनमुळे उत्तर आणि दक्षिण भारताचं अंतर 3 तासांनी कमी होणार आहे आणि त्यामुळे आपल्याहीकडे उद्योग असेल, व्यापार असेल आणि त्यासोबत शेतमालाकरता बाजारपेठ असेल, एक मोठा फायदा आपल्या या सगळ्या परिसराला या माध्यमातून देखील होणार आहे. आणि म्हणूनच आज आपल्याला मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन घडवायचं आहे. या सगळ्या गावांमध्ये आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याच्या योजना केलेल्या आहेत, 300 कोटी रुपये पिण्याच्या पाण्याच्या योजनांकरता आपण दिले आहेत. आणि त्यासोबत आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आमच्या आदिवासी समाजाकरता देखील धरती आबा सारखी योजना दिली, ज्या योजनेतनं एकेका गावामध्ये, पाड्यामध्ये आमच्या आदिवासी समाजाच्या जीवनमानामध्ये देखील एक मोठं परिवर्तन होताना आपल्याला पाहायला दिसतंय. बंधू भगिनींनो, आपल्याला खूप काम करायचं आहे, आपल्याला खूप विकास करायचा आहे. आता तर ही सुरुवात झालेली आहे, पण या विकासामध्ये जसं केंद्र सरकार आपलं आहे, जसं राज्य सरकार आपलं आहे, तसंच नगरपालिकेचं सरकार देखील आपलंच असलं पाहिजे.
आम्ही जर त्या ठिकाणी निधी दिला आणि पारदर्शी प्रामाणिकतेनं काम करणारे लोक नसले तर त्या निधीचं काय होईल हे सांगता येत नाही. आमच्या नगराध्यक्ष पहिले तर चूकच करणार नाही, पण नगराध्यक्षाने चूक केली तर त्यांचा कान धरण्याकरता ही सगळी नेते मंडळी आहे, त्यांना समजवण्याकरता मी देखील आहे. पण दुसरं कोणी जर त्या ठिकाणी निवडून आलं तर 5 वर्ष आपल्या पैशाचं काय होईल हे कोणीच या ठिकाणी सांगू शकत नाही. आणि म्हणून या परिवर्तनाच्या सगळ्या आपल्या क्रांतिकारी निर्णयांमध्ये या तीनही ज्या नगरपालिका आहेत, हिवरखेड असेल, तेल्हारा असेल, अकोट असेल, या तीनही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि पूर्ण सत्ता ही भारतीय जनता पक्षाला द्या. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, 2 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा आणि त्यानंतर 5 वर्ष तुमची चिंता ही आमच्यावर सोडा, तुमची चिंता आम्ही करू, एवढाच विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.